तर ही बघू शकता माझी मम्मी.
तुम्हाला नको.
काय?
बिर्याणी काय?
जोरात बोल, जोरात.
बिर्याणी बिर्याणी.
बिर्याणी बनवायला लाव कीर्तीला. चहा प्यायचा आहे, प्यायचा आहे का चहा?
तेच तर नको ना म्हणते.
सो हे गाईज, न्यू ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आत्ता जस्ट उठलेलो आहे. सो बोललो उठल्या उठल्या पहिला ब्लॉग चालू करतो. कीर्ती गेली बाहेर आणि मी आज म्हणजे माझं रोजचंच रुटीन आहे, पण मला कमेंट खूप येत होत्या की तुम्ही आईकडे जात नाही, आई तुम्ही वेगळे राहता आहेत. सो त्या प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला सोल्युशन आज म्हणजे answer भेटून जाईल तुम्हाला. सो तुम्ही कंटिन्यू राहा. मी आता आवरतो, फ्रेश वगैरे होतो, आंघोळ वगैरे करतो. मला जिमला पण जायचं आहे. सो मी तुम्हाला दाखवतो, तुम्ही फक्त कंटिन्यू करत राहा, तुम्हाला सगळं समजेल. मी जिममध्ये आलेलो आहे, म्हणजे जिममध्ये येऊन मला भरपूर वेळ झाला. आता वर्कआउट वगैरे चालू आहे. सो वर्कआउट करून मग घरी आपण जाऊ. वगैरे झालेलं आहे, आता आम्ही चाललो आहे घरी. म्हणजे मी आता हां मी आता डायरेक्ट मम्मीकडे जाणार आहे. सो माझं पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. आता पूर्ण दिवस मम्मीपाशीच घालायचं मला. सो आपण भेटू आता घरी जाऊन. वर्कआउट तर फुल दाबून झालेला आहे. मी आता आलो आहे, गाडी वगैरे पार्क केली. मम्मी आता ओरडणार आहे मला, कारण की उशीर झाला यायला, त्याच्यामुळं. सो मी तुम्हाला दाखवतो. तर ही बघू शकता माझी मम्मी.
तुम्हाला नको.
तर तुमच्या कमेंट येत असतात की तुम्ही वेगवेगळे राहता, तर मम्मी तुम्हाला सांगाल. सांग.
आम्ही वेगळं राहता.
हां,
मोठं पोरगे, मा बारीक पोरगे, नवरा दुसरं रूम राहते.
जोरात बोल की, एवढं हळू कसं काय बोलते?
दुसरं रूम राहते आम्ही.
हां, पण एकच आहे ना सगळं.
हं.
लोकांना वाटतं की आपलं आपण वेगवेगळं राहतो असं. तर आम्ही दोन रूम वेगवेगळे घेतलेले आहेत. आणि आज माझा पूर्ण दिवस मम्मीसोबत असणार आहे, है ना?
होय.
आणि मम्मीचं आता आत्ता लगेच कंडिशन काय चालले, माझ्यापासून पैसे घे आणि संध्याकाळी काय कर,
बिर्याणी काय?
जोरात बोल, जोरात.
बिर्याणी बिर्याणी.
बिर्याणी बनवायला लाव कीर्तीला. <laughs> मम्मी डेंजर आहे आणि माझी मम्मी लई चांगली आहे पण, आहे ना?
ते पण बसले म्हणून काय.
मम्मी तुला कसं वाटतंय? तब्येत कशी आहे?
चांगले.
चांगले? सगळे लोक विचारतात आईची तब्येत कशी आहे, आईची तब्येत काय आहे.
चांगले आहे मग काय नाही मग हा चांगला बेळ झोपला.
हां, मी कोण आहे तुझा?
मोठं पोरगं माझं.
नक्की?
होय. बाळा मोठं आहे, मोठं आहे, मोठं बाळा.
कशी बघितलं ना बोलणं बिलणं. सो आपण भेटू दुपारी मम्मीला जेवण वगैरे करायला. बघू आता कीर्ती येईल मग जेवण करेल, मग जेवण करायला बसू आहे ना.
पप्पा घ्या.
तर काय मी आता घरी आलो आहे, इकडे ह्या घरी आलो दुसऱ्या. आणि हा बघा कसं झोपला आहे. कीर्तीचं भाकरी बनवायचं चालू आहे आणि कीर्ती फुले. ओ युट्यूबर, हम्म बघू जरा तुझा काय ते लाजरा मुखडा कसा जरा असं काय आहे ना. इकडे तर बघ, बोल ना काहीतरी जरा. हा अरे बोल बोल ना. कीर्तीला आज बरं वाटत नाही, तिला असं वाटतं आज जास्त तब्येत सुजली असं वाटायला लागलं कीर्तीला, है ना कीर्ती? सो मम्मी जेवायला बसले, बाबा जेवायला बसले, मी पण खातोय कांदा भजी. हे सुजले काय आले तोंड का सुजले असं? बरं नाही वाटत कीर्तीला. का असं काय झालं अचानक? तर काय दादा संध्याकाळी वाजले सहा आणि आता झोपलो होतो आम्ही.
हं?
तर आता आम्ही चहा करतोय. मम्मीला चहा नाही द्यायचा है ना? चहा नाही प्यायचा ना
हं.
मम्मीला चहा नाही. इथं आमचा व्हिडिओ बघत असले मम्मी. मम्मीला आवडतात माझे व्हिडिओ आहे ना मम्मी? तर माझे बाबा बसले. सो तुम्हाला दाखवतो मी. ते बाबा पण आता चहा पित आहे. आणि अजून चहा कोणाला प्यायचा आहे का?
मला काय ते नको म्हणते मला.
काय काय
मला फक्त नको म्हणते, मला नको.
तुला चहा प्यायचा आहे? प्यायचा आहे का चहा?
तेच तर नको नको म्हणते.
ज्यूस कोण पिलं?
पिली की मग.
मग आता चहा कशाला?
नको राहू मला जेवण असतं मग.
हा त्रास होतो ना आपल्याला? त्रास होतोय की नाही?
होय.
मग
मग फक्त जेवण दे टायमाला बाबा.
भेटायचं जेवायला आता डायरेक्ट
हां.
बसायचं डायरेक्ट जेवायला आता.
बस हो की.
बर गाईज माझं आता आवरून झालेलं आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे. आणि पाठीमागं मम्मी, आता मम्मीला जेवण करायला बसवतो मी.
मम्मी जेवायचं आहे,
हम्म.
जेवायचं आहे. सो आप आपल्या मम्मीला जेवण, मम्मीला जेवण करायला बसवलेलं आहे.
मानसिक स्थिति बिगड़ भी सकती है।
मम्मी इकडं बघ. मम्मी जेवण करते आता.
तुम डॉक्टर विश्वेश्वर से आखिर मिल क्यों नहीं लेते?
आता मी पण मम्मीचं जेवण झालं की जाणार आहे कीर्तीला सोडायला.
हमारे साइकेट्रिस्ट हैं, काउंसलिंग के लिए।
बाबांना पण जेवण जेवण करायला बसवायचं आहे.
हो सकता है उनसे मिलकर तुम्हें अच्छा लगे।
ते बोलले थोड्या वेळाने बसतो. असा दिवस असतो, कारण की माझा पूर्ण दिवस असाच जातो.
आप डॉक्टर्स हमेशा कहते हैं कि
आज तर <clears throat> सुट्टी असल्यामुळे एवढं काय नाही आहे, कारण की
चमत्कार होगा, तो कोई उम्मीद है इस केस में ऐसा कुछ हो?
म्हणजे पूर्ण सकाळ माझं रुटीन बघितलं तुम्ही, सकाळी उठायचं, जिमला जायचं, तिथून मग मम्मीपाशी यायचं, म्हणजे हेच सेम असतं आमचं.
मैं आपको कोई झूठा दिलासा नहीं देना चाहता सर। Really sorry.
कधी कधी फ्री असतो अशा म्हणजे ह्या धावपळीतून. सो आणि असं काय नाही, आता म्हणजे लहान भाऊ वडील वगैरे असतात मम्मीजवळ बघायला मम्मीला, म्हणून एवढं काही टेन्शन नसतं आम्हाला. सो आता जाऊ आपण कीर्तीकडे पण, मग भेट. तर मम्मीची ना आता जेवणासाठी नाटकं चालू झाले आहेत.
Sir, और वो लड़की जो उसके साथ थी?
मला माहिती होतं, मला सांगितलं होतं आनंदने की मम्मी चार दिवस झालं जेवण नीट करत नाही आहे, आणि मी आज खरंच समोरासमोर बघतोय.
मैं उसी बात पर आ रहा था सर। उसका नाम है श्रेया वेंकटेश, बेंगलोर से है। पिता कन्नड़ी थे, माँ मलयाली।
कोरभरच भाकरी खाल्ली, भात पण एवढंच खाल्ला आहे आणि बास बास लावलं आहे.
क्या? वो शक्ति तीन साल जूनियर थी।
बोलती मला वॉमिटिंगसारखं होतं आहे.
शक्ति ने उससे दूर रहने की बहुत कोशिश की, लेकिन फिर भी वो उसके काफी करीब दोनों में एक ऐसी गहरी दोस्ती हो गई जो सिर्फ दो अकेले लोगों के बीच ही हो
बघा तोंड बघा, खायला लावलं ना तोंड असंच करते, काय माहिती काय
पण आता
सकती है।
काय होतं खायला ते सांग.
कुछ स्टूडेंट्स जो उन दोनों को जानते थे,
उलटी होते.
उलटी होते ते बोलते, सारखं एकच बोलते, पाणी होत हातावर, पाणी होत हातावर.
उन्होंने बताया कि उन दोनों के बीच एक अजीब सी केमिस्ट्री थी।
कसं बोलायचं, कसं काय करायचं? एवढं एवढंसं खाल्ल्यावर काय होणार आहे?
हं.
तोंड पण बारीक झालं त्याचं, काय बोलत म्हणून डोकं खायला लागले, चिडली.
मग पण मग पण तुझं.
एक इंसान जो कानून के हाथों से बच निकले हुए मुजरिमों को बेरहमी से सजा देता है।
सो आपण आता मम्मीचा हात वगैरे धुवू आणि मग पुढे कंटिन्यू करू. कीर्तीला पिकअप करायला आलो आहे, म्हणजे भाकरी वगैरे बनवून झालेलं आहे. तर कीर्तीला तिचं आवडते, एवढा पसारा घेऊन चालले सोबत. तर मी आता मम्मीसाठी हे पण घेऊन ठेवलं आहे कीर्तीने. आणि तो डब्बा कुठे ठेवला? आत्ता होता नाही तो भाकरीचा.
कसला येत आहे.
सो आता की इथून कीर्तीला घेऊन जातो, घरी जाऊन बाबांना जेवण देतो, मग तिथून कीर्तीला मी कोंडव्याला सोडायला जाणार आहे. तिथून त्या सिस्टरला पण पिकअप करायचं आहे का मावशीच्या मुलीला, त्यांना पिकअप करून मग आपण पुढे जायचं दुसरीकडे, दुसऱ्या मावशीकडे. सो असंच कंटिन्यू राहा, पण भेटू पुढे. आता एक नोटीस केलं की माझा फेस आहे ना अर्धाच होतोय, कारण की मला सवय नाही आहे कॅमेरा असा उलटा पकडायची. सो मी शिकतोय ते. तर हां आता परफेक्ट आहे, मी तिकडे टी व्हीत बघतोय. सो शिकेल हळूहळू. सो तेवढं ॲडजस्ट करा, म्हणजे शिकेल असं काय नाही, पण कधी कधी अँगल चुकतो. सो आणि कीर्तीने ही इंग्लिश सँडल घेतली.
भारी आहे ना?
आणि हा बोक्याचा खाऊन झोपला, तर ह्याला नाही उद्या संध्याकाळीच खायला लागणार आहे मी. कसला म्हणाला बघा, बघ कीर्ती
हा ना, त्याला आता बाहेरच नाही पाठवायचं, ते बंद करायचंय आता.
बाहेरच पाठवतो ना बोलते, स्वतः बाहेर पाठवत त्याला. सो आपण भेटू पुढे आता लवकरच आवरू.
नाही नाही, ती खिडकी आहे ना, आता नाही आता माझा.
सो भेटू.
मी आले माझ्या मावशीकडे.
उद्या उद्या उद्या.
कुठं आलाय मग?
दे ना सगळ्यांची ओळख करून.
ही मावशी आहे.
काय ग? अरे हा.
हा कोण आहे?
तेजस ते आत कोण आहे?
तेजस.
डायरेक्ट कोण आहे?
ही नवरी बाई आहे.
बाई जरा चांगला.
हाय शुभू, हाय काय?
काय करायचंय ते?
अरे अरे अरे, लाजला बघ.
ही कोण आहे ही?
ही कोण आहे?
कोण आहे कोण आहे मग? कोण आहे हे?
आवाज रेकॉर्ड नाही होणार कोणाला.
ते जाऊ दे, हे कोण आहे?
काय रे,
वेट.
नहीं, इसका दिमाग इसका
स्नो. थांब ना.
दोन हजार के बाद ये करना है, तू करना है, सब करना है.
तिचं नाव स्नो आहे, स्नो.
ही आमची स्नो.
इसका दिमाग है ना, इसका दिमाग
ए जा बचा.
किती भारी आहे ना.
वाइब्रेशन की वजह से इधर नहीं.
ए,
हो ग पिल्लू, काय झालं?
अरे
आवाज घाबरली
काय
अरे भाई, चावती ती.
ती.
तिला कॅमेरा कॅमेरा शायनेस आहे.
काय काय कोणी काय नाही करत आहे तुला गाव.
बघ.
New fear unlocked.
New fear आला.
ती ती शॉक झाली की कधी नाही एवढ्या घरात लोक एवढे कुठून जमले.
हा, पण तरी अगं लपत नाहीये.
ती लपत नाही कारण की एवढ्या बॅगा तिला तपासायच्या. तिच्यासाठी तो मोठा
तिला तिला पहिले काम
भारी ना.
पता नहीं ये
काम पार पाडायचंय आणि मग ती जाणार आहे घरामध्ये.
हो, पहिले ती सगळे बॅग चेक करणार, सगळ्यांच्या पायांचा वास घेणार आणि मग जाऊन कोपऱ्यात शांतीत बसणार.
ए, ते बघ कसं करताय ना.
म्हणजे बघतीये ती, माझ्या व्यतिरिक्त कोणी बॅगेत दुसरी मांजर तर नाही आणली ना, दुसरा प्राणी तर नाही
तुला दोन
लीप हो गया, लीप.
आणला ना. ती हे करते, व्हेरीफाय करते.
हाय का?
तुला है हमारा
हाय. ही राणी
रील स्टार
मालिक नहीं, मैं किसको रणजीत हूँ क्या?
रुचा. हा,
रुचा या बॅगवरच चालले.
नहीं तो मुझे दूसरा
आई तुझं नाव काय? शिवानी. नाही तुम्ही गुड्डी म्हणणार इथे.
माझं गाव काय?
आम्ही चालले ते बाबाला.
ए, मला नको घेऊ, मला नको घेऊ आता.
माझं गाव काय? ए, माझं नाव काय?
अगं दीदी, त्याचं बघ ना. आता दीदी
नाव आहे.
त्याचं नाव काय? हा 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 मोठा कोण आहे?
माझं नाव
हा
कपडे चेंज केले ना मी.
काय? ए,
हा, तू तुझा इंट्रोड्यूस दे.
इंट्रोड्यूस
इंट्रोडक्शन दे.
हा, इंट्रोडक्शन दे.
इंट्रोड्यूस दे.
Hello, I am not a bride, I am bride sister.
हा, ही पण ब्राईड सिस्टर आहे, ही ब्राईड आहे फक्त.
पुढे
एकच ब्राईड आणि सगळे तिचे मेड्स.
आणि हे कोण आहेत?
काका
तू सांग.
I am not bride, I am bride
कोण आहे?
तुझं नाव काय खरं?
original sister.
मामी डुप्लिकेट आहे का?
अरे मावस आहे.
घरी चला, बस बस आता, बस बस झालं आता, चला.
हा, आम्ही जातो. ए,
यही सुनना बाकी था.
ते
दीदी, तुला फोन चार्जिंगला लावायचा होता.
बोल बोल, तुझं नाव सांग.
माझ्याकडे शोधून का?
तू सांग तुझं.
अरे माझे पटकन सांग.
मी सांगू?
हं.
हा हा आमचा छोटा भाऊ आहे शुभम, बरोबर ना?
हा.
छोटा भाऊ आहे.
हा, छोटा भाऊ आहे आमचा.
नाही, कुणाचा छोटा भाऊ आहे?
मोठा.
तुझ्यापेक्षा तर मोठा आहे तो.
पण मला मी आता बोलली छोटा आहे, तो बोलतच नाही मोठा आहे म्हणून, है ना?
हाईटने पण एजने पण.
ते
छोटा आहे ना शुभम?
मोठा आहे मी.
हो का?
तुझ्यापेक्षा तर मोठा आहे. म्हण म्हण.
हम्म.
काय हम्म?
केवढा केवढा
दुखलं का डोकं? डोकं दुखलं का?
म्हण, तुझ्यापेक्षा मोठा आहे.
दुखायला लागलं का डोकं?
मी मोठा आहे.
हे बघ, हलतं पण तो डोकं बघ.
तुझ्यापेक्षा.
तुझ्या
आम्ही तुझ्यापेक्षा.
आम्ही
तुझ्यापेक्षा.
बोल लवकर.
आपल्या
ए,
गो गो गो.
बोल बोल बोल.
बोल, तुझं इंट्रोड्यूस दे.
इकडे बघ मम्मी.
सांग की तू नवरीची कोण आहे?
बोल.
मी नवरीची मम्मी आहे.
काय तुला काय बोलायला लावले रे मम्मी?
मी नवरीची आई, हा, नवरीची आई आहे.
गप मम्मी, असं नव्हतं म्हणायचं.
काय म्हणायचं होतं मग?
A few moments later.
मी
मी मी नवरी नाही आहे, मी नवरीची आई आहे.
हा, असं म्हणायचं होतं का?
ते बोलायचं होतं.
आणि तू कोण आहे?
मी ननू आहे.
ए नानू.
अरे
You come.
इकडनं काढ रे, आडवं नको काढू, उभं काढ.
नाही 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 मी आता निघालोय. झाले, मी आता टिफिन घेतला, मला टिफिन दिला आणि इथे बघू शकता, सॉरी उलटा लुक पण आपला चांगला आलाय. काहीच मी आता घरी आलो आहे कीर्तीला ड्रॉप करून तिकडे. तुम्ही बघितलं त्यांचा किती धिंगाणा चालू होता. धिंगाणा म्हणजे ते एक असतो तो मुमेंट असतो एक, अशा वेळेस सगळे भेटतात वगैरे. त्यांचं डा डान्स म्हणजे प्रॅक्टिस वगैरे चालू आहे एंगेजमेंटच्या वेळेस संगीत वगैरे त्याच्यामुळे. सो मला मावशीने भात दिलेला आहे आणि हा भात सगळ्यांनाच आवडतो, मला पण आवडतो. बघू शकता हा पावटा भात आहे. सो आता आपण खाऊन घेऊ. आणि तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुमचे क्वेश जे तुमचे प्रश्न होते, क्वेश्चन्स होते की आईसोबत नाही राहत, आईचं वगैरे असं तसं, सो त्याचे तुम्हाला उत्तर भेटले असतील. मी मम्मीकडे येऊन जाऊन करत असतो, जवळच आहे आम्ही, असं नाही घर वेगळे आहेत, दोन रूम आहेत आमचे, म्हणजे वेगवेगळे आहेत, पण सगळं छान आहे. सो असं काही वाईट कमेंट करू नका. आणि आणि हा मेन एक गोष्ट की या घरात थोडीशी लाईटची कमी आहे, सो ब्लॉगमध्ये डलनेस आहे, म्हणजे असं ब्राईटनेस म्हणजे नाही आहे एवढा, डल डल दिसतंय. सो तेवढं ॲडजस्ट करा या ब्लॉगमध्ये. सो तुमचे अजून काही कमेंट असेल तर नक्कीच करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.